आशा वर्करची नोकरी लावून देण्यासाठी वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकलेत. ही कारवाई काळे दौलत प्राथमिक आरोग्य केंद्रात सापळा रचून करण्यात आली. महागाव तालुक्यातील माळवागद येथील एका महिलेला आशा वर्कर पदाची जागा भरण्यात येणार असून त्या जागेवर तुमची निवड करतो, त्याकरता प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र आडे यांनी एक लाख रुपयांची मागणी केली होती. सदर महिलेने आपली पात्रता असतानाही आपल्याला पैशाची मागणी करत असल्यानं याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साडेचार वाजताच्या दरम्यान काळी दौलत येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सापळा लावून नोकरी लावून देण्यासाठी मागणी केलेले पैसे स्वीकारताना प्रभारी तालुका आरोग्य डॉक्टर नारायण प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र आडे यांना रंगेहात पकडून ताब्यात घेतलं. सदरची कारवाई अँटी करप्शन पोलीस निरीक्षक अमित वानखडे सदरची कारवाई अँटी करप्शन पोलीस निरीक्षक अमित वानखेडे, पोलीस निरीक्षक विनायक कारेगावकर, अंमलदार अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सचिन भोयर, महेश वाकोडे अंमलदार अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सचिन भोयर, महेश वाकोडे, सविता राठोड, चालक संजय कांबळे यांनी केले. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण. आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.